नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. पाच जानेवारी ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस शाकंभरी नवरात्र आहे. दररोज महिलांनी कुळदेवीची सेवा करायची आहे. सेवा कोणत्या करायच्या ते सांगते. कुळदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. नवरात्रीप्रमाणे सर्व पूजाविधी करायचे असतात. ही धान्याची आणि फळभाज्यांची देवी आहे. अखंड दिवा लावायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे एक तीन पाच सात या क्रमाने पाठ करावे. तसंच सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करावं. कुळदेवीचा टाक, फोटो, मूर्ती, श्रीयंत्र जे आहे त्यावर कुंकुमार्चन करावं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करावा. श्री सुक्ताचं पठण करावं. या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. कुळदेवीची सेवा करणं अनिवार्य आहे. अगोदर पितरांची सेवा आणि नंतर कुळदेवीची सेवा करावी लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.